एकदा तरी चले जाओ पाकिस्तान कधी मोदींच्या मोदी सरकारांच्या कुणाच्या तरी मुखातनं आलं का हो? आलं का सांगा? आतापर्यंत या देशात राहतात, चार चार बायका करतात, दहा दहा मुलं काढतात आणि इथे बॉम्बस्फोट करतात, त्या लांड्यानो चले जाओ अशा घोषणा जी लोक करतात त्यांना तुम्ही मतं देणार का? आता भारतीय जनता पक्षाचं कमळ उमललेलं उगवलेलं तुम्हाला ह्या मतदारसंघाचं पाहायचं आहे, हे स्वप्न तुमचं आमचं आहे, ते आपण पूर्ण करण्याकरता कटिबद्ध आहोत आणि त्याची नांदी म्हणून आज ही लोकसभेची निवडणूक आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी घराघरापर्यंत पोहोचायचं आहे, गावागावापर्यंत पोहोचायचं आहे आणि गावागावापर्यंत आपण केलेली कामं लोकांपर्यंत नुसती पोच पोहोचवली तरी सुद्धा काहीही तुम्हाला आणखी वेगळी मेहनत घ्यायची गरज नाही. विष्णुपंत तुम्ही बसलेले आहात, तुमच्या कोळी बांधवांना माझी विनंती आहे, मुस्लिम बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे आणि कुणबी बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे, समाजाच्या नावावर तुमचा विकास होणार नाही. विकास करण्यासाठी तुला तुम्हाला भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही. समाजाच्या जाग्यावर समाजाचं समाजकारण करा. समाजाला सुद्धा अजून काही लोकांना भीती घातली जाते, अहो त्या बीजेपीला मोदी सरकारना मतं देऊ नका, मोदी सरकार तुम्हाला इथनं इथनं पळून काय तुम्हाला भारत सोडावं लागेल. अहो आतापर्यंत एकदा तरी चले जाओ पाकिस्तान कधी मोदींच्या मोदी सरकारांच्या कुणाच्या तरी मुखातनं आलं का हो? आलं का सांगा? आतापर्यंत या देशात राहतात, चार चार बायका करतात, दहा दहा मुलं काढतात आणि इथे बॉम्बस्फोट करतात, त्या लांड्यानो चले जाओ अशा घोषणा जी लोक करतात त्यांना तुम्ही मतं देणार का? त्यांना तुम्ही मतं देणार का? हा तुमच्या समोर माझा सवाल आहे. काय केलं तुमचा सवाई? कुणबी समाजाच्या नावावर आतापर्यंत निवडणुका लढवल्या, मराठा समाजाच्या नावावर आतापर्यंत निवडणुका लढवल्या, मुस्लिम समाजाच्या नावावर आतापर्यंत मतं मागितली, परंतु विकास झाला नाही. विकासाची व्याख्या ही वेगळी असते आणि विकास करण्यासाठी तुम्हाला काम करणारे पक्ष आणि माणसं तुम्हाला ओळखावी लागतील, शोधावी लागतील आणि तो म्हणजे पर्याय तुमच्या समोर एकमेव शिल्लक आहे, तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. आणि त्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्याला अनेक गोष्टी यापुढे करायच्या आहेत. हा मतदारसंघ म्हणजे थोरांचा आणि वीरांचा, साधू संतांचा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाला एक इतिहास वेगळा आहे आणि म्हणून या मतदारसंघाची व्याख्या खऱ्या खऱ्या अर्थानं विकासाची वेगळी असली पाहिजे आणि ते आपण आता निश्चितपणे भविष्यामध्ये करण्याचं आमचं स्वप्न आहे. त्याकरता तुमचं सर्वांचं आम्हाला सहकार्य असावं, सहकार्य लाभावं आणि ते सहकार्य तुमचं मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. या लोकसभा मतदारसंघामधून या ठिकाणी सुनीलजी तटकरे हे जे उमेदवार युतीमधले आहेत त्यांना मोदी पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला आपण सर्वांनी मतदान करायचं आहे आणि ते देण्याकरता आपण सर्वांनी सज्ज राहूया, एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.